Welcome to my new blog. आज तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आमच्या दोन्ही भाच्याची आज लावणार आहे कुस्ती. कुस्ती ज्याला जिकल त्याला मिळणार दहा रुपये. आहे का नाही रे? तू जिंकणार का त्यो? बघूया कोण जिंकते. जिंकल त्याला माझ्याकडनं दहा रुपये मिळणार. दोघांची कुस्ती लावणार आहे. चला आता बघूया यांची कुस्ती लावूया. चला चल कुस्ती कुस्ती.
व्हायचे जायचं लवकर.
मंदार, दहा रुपये कोणाला? कोण जिंकणार आधी, तू का यो? राजवीर का मंदार?
बोल की खडा खडा.
तू.
व्हिडिओ करायचा आहे.
हा चला बघूया कोण जिंकतंय. जो जिंकेल त्याला दहा रुपये.
व्हिडिओ करायचा व्हिडिओ.
हा
व्हिडिओ करायचा आहे.
हा टी व्ही बघ की नंतर. दहा रुपये नको तुला? हा चला,
व्हिडिओ करायचा आहे.
माझ्याकडनं बक्षीस दहा रुपये.
व्हिडिओ कॉल.
कामाचं बघा, त्यांच्या नादाला लागू
हा सुरू.
उगाच.
काय खायला आहे? पावरच्या गोळ्या. राजवीर पावरच्या गोळ्या खायला. <laughs>
पोरांच्या नादाला लागतंय आणि व्हिडिओ करत बसतंय.
पावरच्या गोळ्या. अरे बास की, किती खातोयस? पॅन्ट कशाला घातल्यास? काय खाल्लंस? पावरच्या गोळ्या. हसतेस काय? <laughs> लाव की. हा ए मारायचा नाही, मारायचा नाही, ती कुस्ती खेळायची. हा झोप, झोपवायचं खाली. जे झोपल ते. होय होय होय. हा ए हळूहळू, तसं नाही तसं नाही.
काय नव्हच बाई ना.
नरडना दाबाय.
मंदार जाऊन
झालं की बंद करतो, कसं बंद करतो.
या नाही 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 तसं नाही.
मंदार जाऊन येणार आहे.
नाही अजून जिंकला नाही राजवीर. राजवीर राजवीर राजवीर.
आणि आपण मंदार जाऊन येऊन जरा बाहेर जाणार आहे.
नाही ना राजवीर जिंकला नाही अजून. ना नाही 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 अजून जिंकला नाही राजवीर.
थांब थांब, कसं आवडून बघ.
हार नाही. अशी पाठ टेकायची, पाठ टेकायची जिंकणार नाही.
हे भैया सत्याचं सत्याचं कानात इथं टाकले ते एवढे.
तीन पाठ.
नाही नाही पुढची पुढची छाती.
हे म्हणतात हे शीत रे गप बस रे.
हा या, या.
लावड्याच्या
नाही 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 पुढची छाती.
लावड्या आले की बंद करतोय,
नाही नाही अजून नाही अजून नाही.
बंद करतोय. थांब नाटक
या
आई गं.
नाही नाही एक दहा मिनिटं करायचा व्हिडिओ, थांब की.
झालं या आंघोळ करून थांब तुला वाटतो
या नाही अजून नाही जिंकला, अजून नाही. कमॉन, दहा रुपये
काय फायदा का काय मिळतंय कुणाचं आई घालायला.
दहा रुपये दहा रुपये जिंकणार आहे. दहा रुपये.
काम धंदा काय बंद झालं या लागलेलं
नाही नाही तसं नाही. छाती छातीवर बसायचं.
छातीवर बसायचं.
नाही नाही छाती उचलून बसायचं त्याच्या अंगावर. मग जिंकला म्हणायचं, मग दहा रुपये देणार. तसं नाही अजून मंदार जे हारला नाही अजून.
या मंदारनं पावरच्या गोळ्या खाल्लेला आहेत तरी मंदार चिडलेला आहे. या
आला रे.
नाही अजून नाही अजून नाही. डब्ल्यू डब्ल्यू चॅम्पियन दोन हजार पंचवीस राजवीर मंदार दहा रुपये देणार आहे जिंकल त्याला.
हे गवस त्याला बरं नाही.
या
तुला असं करून काय म्हणलं रे? काय नाही, दहा दहा यायचं दहा.
या हळू हळू हळू.
काय नाही
नाही नाही अजून जिंकला नाही, अजून नाही जिंकलेलास. छाती डब्ल्यू डब्ल्यू चॅम्पियन दोन हजार पंचवीस मंदार राजवीर आमची भाची. या नाही अजून अजून नाही. आईला कधी शिकायचं रे तुम्ही, कधी कधी? या <laughs> आहा राजवीर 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 कमान. नाही अजून अजून नाही. राजवीर राजवीर राजवीर
ए लाईट जळून की.
हा हा अजून नाही रे मंदार. हा अजून नाही जिंकला मंदार.
आई गं.
दायला अजून नाही अजून नाही. या अरे काय डब्ल्यू डब्ल्यू नव राज मंदार ठोक द्याला. कुस्ती कुस्ती डब्ल्यू डब्ल्यू नव मारायचं नाही. या यो ओ हो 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 ए ए तस नाही तस नाही. कपाट लागल कपाट माग चावायचं नाही राजवीर, कपाट लागल माग. इकडे इकडे सरक इकडे सरक. अजून नाही अजून नाही जिंकलेला मंदार. लय वाडा आहे आमचा. कसा आहे बार काय खरं मोठ्या भावाला कसं करते आ.
हो, सारखं असं काय करायला लागलं.
नाही अजून नाही. पाठ टेकायची आहे. पाठ म्हणजे पुढची छाती, छाती अशी टेकवायची.
छाती म्हणजे पाठरी पाठी
नाही नाही छाती टेकवायची. आपल्या इथं उलट आहे सगळं माझ्याकडं. नाही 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 अजून नाही. या ओहो ओहो या ही दमलेत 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 दोघं गडी दमलेले आहेत. आणि हळूहळू हळूहळू रे अजून जिंकला नाही तुम्ही. शेट मारामारी नाही मारामारी नाही आहे ना मारामारी नाही मारामारी मारामारी नाही. आहे जिंकताय का नाही लवकर? बक्षीस जिंक जिंकायचं का नाही? या हो या टेकव की.
मोजली.
ए पराज ए मंदार मारायचं नाही मारायचं नाही मंदार तसं.
आई चुका लावलं की
अहे, मारामारी नाही. ए जिंकला.
कोण नाही.
दमलेत गडी, मारामारी कशाला खेळायला लागलाय तुम्ही यार? मारामारी खेळायचं नाही. काय झालं, जिंकला का? ए जिंकला राजवीर, जिंकला. बास बास. हे जिंकला की रे.
नाही नाही बघ.
हा जिंकला जिंकला राजवीर जिंकला. साहेब बास बास बास. हे संपलं, जिंकला राजवीर.
अच्छा
राजवीर जिंकला. या दोघांपैकी राजवीर जिंकलेला आहे आणि मंदार तर मंदार हरलेला आहे, तरी चिडलेला आहे मंदार. आता दहा रुपये मी देणार आहे शंभर रुपये.
सेवन
इधर राजवीर, माझ्याकडनं तुला शंभर रुपये जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. जिंकलेला आहे राजवीर. मंदार सॉरी, तू काय आज जिंकला नाहीस, त्यामुळं सॉरी. तरी पण हसायते, तरी पण खुश आहे बघा, जिंकलाय तरी. बादशाह माझा यो बघा, शंभर रुपये म्हणून कसा नाचायला लागलाय. वू, नाच. आहा, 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 किती खुश झालाय. आणलास खायला?
आणलो.
काय काय आणलाय? दहावाल्या कॅडबऱ्या, त्याला एक तुला एक.
हं. आणि पैसे ऐंशी रुपये.
पैसे ऐंशी रुपये वय.
हं.
किती वेळा कॅडबरी?
दहा
दहावाले.
वीस झालं हिचं
हे जर वीस रुपये झालं ना,
आणि हिचं ऐंशी.
ऐंशी रुपये.
हं.
त्याला बाहेर बोलवून आणजा जा. असं तुला तुलाच दिलेत ना.
पैसे घे तुझं.
हां, त्याला बाहेर बोलवून आणजा.
म्हणजे
आला का?
याला
यालाय.
आला
त्याला कॅडबरी दे. नंतर कॅडबरी घे. इक- इकडे बाहेर ये, बाहेर ये,
म्हणजे बाहेर या म्हणलाय.
बाहेर ये, इकडे बाहेर.
थांब, चल.
कॅडबरी चांगली आहे बघ,
हं.
डेअरी मिल्क कॅडबरी आहेत.
बाहेर.
दहावाले आहे ते दोन. मला दे एक
हं.
एक तोंडका दे बघ कसं लागते.
चांगली लागत नाही.
हा चांगली लागत नाही?
नाही लागत.
मग तू का खायला लागलास? एवढंच दिलायस?
हं.
बाहेर लागते, तू खा बरं.
मला
चांगलं आहे. हे ते लोकड कशाला फेकायला खाली?
आवाज बंद कर.
साईडला ठेव. हा
मला शर्ट दिन बघ.
हे कोण तोडलं बघू. म्हणतर तू तोडलास का नाही त्याडचं?
तोडलेलं काय?
मी बघितले परवा तू तोडलायस. हा अर्जन तोडला नाही, तू तोडलायस.
होय, तू तोडलंस होय.
इकडं
मला शर्ट दे.
मला एक दे बघ.
का
दे की. हे ना दे, हे ना दिला, तू दिलाय त्याला.
का दे जरा.
मीच पैसे दिलोय तुला मंदार जिंकल्यावर. तू हारलायस तरी पण पैसे दिलोय तुला.